सारख वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ लोकातील महिषी राजाला मारून तो स्वत महिशीचा राजा असला एका शक्तिशाली आणि त्या देवीचा वेड्यासारखा सगळीकडे शोध घेऊ लागला पूजा पाठ करणाऱ्या कृषी मुलींवर आनंदित अत्याचार करू लागला इतर आम्ही होणारच आहोत भगवान आम्हाला आवर व्हायचंय आणि त्याच वरदान प्राप्तीसाठी तुमची साधना केली <laughs> <laughs> शुंभ निशुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञान होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं केवळ एका शक्ती तुमचा वध करू शकेल ब्रह्मदेवाच्या <laughs> <laughs> या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूर म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाणत होते आणि स्वत सेना त्याच सेनापती स्वीकार सोबतच स्वर्गातून अंतर्भान पावलेल्या सर्व देवांचा मार्ग काढण्यासाठी आपल्या अत्यंत विश्वासू अशा तो चंड गुंड राक्षसांना त्यांच्या शोधासाठी पाठवतो अंतर्धान पावलेले सगळेच देव कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधनेत अखंड रुगाले होते समस्त देवांचं कारण त्यांच्यापर्यंत पोहोचतच त्यांचा पार्वती मातेनं आणि माता पार्वती त्यांच्या समोर प्रकट झाली प्रणाम, प्रणाम। समस्त देवगण आज कैलासावर अवतरले नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल माते आम्ही अनभिज्ञ असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केलं आणि त्यांच्यासोबत महादेवांचा वरदान लाभलेला रक्तबीज आहे या संकटातून केवळ देव महादेवच आभास शकतात देवाच्या घोर तपश्चर्यात बाधा आणि विघ्न आणण्याचं धैर्य माझ्या अंगी नाही पण देवराज युद्धभूमी सोडून पळणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल असणाऱ्या चंडभुंड दैत्यांची लालची नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर त्यांनी मातेच्या सौंदर्याचं वर्णन त्यांच्या धन्याला म्हणजे शुंभ निशुंभ यांना जाऊन सांगितले स्त्री लंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे झाले आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंडभुंड यांना कैलासावर पाठवलं ती रूपवान सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलो सुंदरी शुंभ अशुंभ यांना खुश हे तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या सोबत राहण्यात काय आशील <laughs> तुमच्या वाणीला घाला अन्यथा वाणीला लगाम द्या आणि याचा ध्यान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री तारू ही शकते आणि मारूही शकते સહન થાય ભગવાન મહાદેવ હલા હલા અંુજ પાર્વતી માતા વિસાલા પાર્વતી માતા પ્રકટા कम कम चले संताप बड़े खड़ी पड़े संसार थमे मां की माकि बाली सुने मंडाण में तू है माता धारण केलेल्या या रौद्र रूपान रवपुरूपानोपात रक्तबीज देखील संपला आता तिला शांत करणं कुणाच्याही आवाक्यात नव्हतं सगळ्यांना निळंकृत करेल या भीतीनं सगळ्यांनी देवाधिदेव महादेव यांच्या चरणी भाव घेत महादेवा महादेवा कृपा करा कृपा करा तुम्ही महादेवला शांत करू शकता हे कैलासाधिपती पार्वती मातेने धारण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान या तीनही लोकात तुम्ही एकमेव आहात जे हे तांडव थांबवू शकता हे तांडव जर थांबवलं नाही तर विनाश वाटला आहे महादेवा